राम राम साहेब. झालं का जेवण फिवण काय? ताई साहेब कुठं आहे त्या? आहे त्या का? आम्ही जेवण बसलोय मी.
नमस्कार मित्रांनो, तर आता रात्रीची वेळ आहे. आज आहे सोमवार आणि सकाळ धरणं व्हिडिओ नाही सोडला. आईचं भाऊचं झालं जेवण. मला असतं सोमवार, तर सोमवार काय मी सोडला नाही अजून. मग आता वगैरे काय करायचं म्हणून शेवायचा भात करायचा जरा.
किती भोगा झाले ते.
एवढंच राहिलं त्याचं.
त्याच्यात त्याच्यात एक हाय बाय ती लांब केली एक डोळ्या
आयो.
ते तसले बारीक आहे त्या,
लय बारीक आहे असं शिजवलं म्हणजे का नाही चिखलावणी खायला.
त्याला तुपात भाजावं लागतं त्या.
काय की बाबा तुपातलं नाही खावत.
तर ह्यांच्या आईचे आणि भाऊचे झाले ते जेवण. झाले का भाऊ तुमचे जेवण?
होय.
तर तुम्ही म्हणता शेवायच्या भातावर कसं खायचं, तर काय मला म्हणजे सोमवार असल्यामुळं काय भाकरी केली नाही,
नाही.
कारण जरा तब्येत नाही बरोबर जाते, डोकं हिनले दुख दुखत होतं आज. आत्ता आलोय दवाखान्यातनं आणि त्यात पाऊस बी येत होता. आता आलोय, पाऊस चालूच आहे अजून बारीक, जरा कमी आल्यावर आलोय.
चांगला पावसाळी दुपार धर दुपार धर नाही.
पण सकाळी काय झालं जरा <clears throat> ताप बी आलता आणि असं डोळ्याला अंधारे चक्कर येत होती,
ते तुपाचं घ्यायचं का नाही खाली?
मग त्याच्यामुळं काय केलं नव्हतं. मग आई म्हणली भाकर, तर मी म्हणलं नको आता भातावरच सोडतो सोमवार.
ते करावं. काय सवय.
आयो.
आता ह्याला काही दूध नाही,
ते डालडा वाटायचं का नाही?
तुपात भाजलं तर तूप होतं जरा,
मग आहे असलं तर राहू दे.
एवढंच राहिलं त्याला.
ही तर गेली ते इतक्या लांब आहे पुढे किती कोणाचं बाया केलं का नाही चिखलावणी सुचलं.
ती तसली खीर करायची आहे त्या. भाऊचं झालं का जेवण? भाऊ बोला की तुम्ही.
झालं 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 जेवण झालं. तुमचं झालं का नाही?
मसाला डब्यात होती. तिथंच आहे ती तुपाची बाटली का काय साखर आहे आहे मसाय त्या डब्यात होती, तो दोन्ही डबं भरल्यात.
साखर साखर किती राहिली काय की आता आणावं लागेल.
ती काळा वाळवणी साखर आहे बाई. तर त्या डब्यात घावला, बारका शाबू घावला.
एकादशीला लाव, बुधवारी एकादश आहे.
हां, परवा दिवशी. हो, परवा दिवशी आहे.
तर हात पायाचं आणि गळाटलं जरा.
करावं करावं म्हणलं बारकी एखादी तुम्ही आता करायचे का मोठी एखादी
आज तापच लय दुपारी ताप आला तर ही डोकं सारं लय दुखत होतं.
बारीक शाबू घावली हाय दोघापुरतं.
आणि हे जरा बोटाला बी थोडं इथं जरा हे लागलंय, त्याच्यामुळे भाकर काय करायला नाही, म्हणून म्हणलं भातावरच करायला.
करावं बाया.
आता किती आठ साडेआठ वाजले असतील.
हो,
हे मगाशी यायचं होतं दवाखान्यातनं, म्हणजे वाढवळ झालं सात वाजता साडेसहा सहाला झालं, पण पाऊस लय दाटेच होता,
पाऊस येत होता.
त्याच्यामुळे यायला उशीर झाला.
सहा वाजता उघडला होता, पण पुन्हा लागला.
आता काय मिरच्या ही चपाती कालची, आता ही खराब झाली असं नाही चपाती,
एक राहिली बाया.
एक चपाती पण ही खराब झाली.
त्या कागदात तू पिशवी बा बांधून ठेवले ते ती देवळातलं रो रोट
ते ते काय करायचं आता, त्याला कोण खायचं?
देवा काय शिर्डी आहे की नाही मळ्यात कुठं शिर्डी.
आहे. आणखी किती तिखट केली रे आणि त्याला बोलते.
हो
ती वय दिंडीतली वय
होय बाबा, आपण तर खाल्ली नाही रे. उईसू खाल्ली.
दुपारा खाल्लं मी अजून.
आमटी तिखट होती लय.
ती काटून तेल किती र.
काय माहिती, मी तर जेवलोच नव्हतो तिथं.
अरे नरड धरलं तेल आणि माझं तर बाई.
मी ती हा आपशी थोडी हातावर घेऊन खाल्ली होती.
लापशी बरी लागली बघ तेवढी.
दिंडीतली आलेली कालची तिखट, आपण मला तर नाही तिखट जमून म्हणून नव्हतं काय खाल्लं,
लय होती रे तेल काट काय. अरे बोट सुद्धा दोन निघाना. आचार्याला काय आणायचं बोलतात करते ती. आहा
शिल्लक राहिलं होतं लय.
हा हा लय राहिलं होतं म्हणा बाया, म्हणते ती बाया.
किडं कसं काय निघलं दोन तीन ज्वारीतलं किडे आहेत
हो कशात
त्याच्यात खाली पाकडावं लागणार बघायला करताना. तर आज सोमवार सोडायचं शेवायच्याच भातावर नसता काय तोंड सपाक सो पडल्यास काय खावाटं नाही, पण आता गोळ्या खायच्या असल्यामुळं काहीतरी करावं लागतंय.
काय करावं.
आयो.
दुपारी काय नाही काय, पण जरा तापच आलता दुपारी जास्तच, त्याच्यामुळं
जाऊ जाऊ पडते यान.
डॉक्टर म्हणतो अशक्तपणा आली आहे. आता गोळ्या खायसाठी नव्हता सोमवार सोडायचा, पण गोळ्या खायसाठी म्हणलं आता काहीतरी सपाक सोतण काय खाल्लं की कडूच लागतंय.
मग डॉक्टरला सांगायचं का नाही मग? तसं
दुपारी ती ही पोरग आलं तर ढवळचं, ते म्हणला दवाखान्यात जावा म्हणला, तापले आलाय तुम्हाला.
हा.
मग गेलो पुन्हा.
ताप चांगला नसतो. मला बरं नाही जाणवत, पण डॉक्टर ताप येतो.
मग आता हे सपाक पण आता म्हणून शेवायचा भात केला, आता दुसरं काय नाही खायला. तर भाऊचं हे जेवण झालंय. शिरा केलता त्यांनी बी वाटतं खायला, मी नव्हतो त्याच्यामुळं भाकरींना काय नव्हत्या केल्या, शिराच केलता.
काय नाही केलं बाबा, सकाळी बी नाही काय केलं ना आता.
मला काय सोमवार असल्यामुळे सकाळी बी काय नव्हतं केलं. मला बी जरा उठाय उशीर झालता, जरा कणकणी चालती. ते मग पोरगं म्हणलं डोळा बी लय लाल झालाय म्हणलं तुमचा एक. मग गेलतो ते डॉक्टरनं, डोळा डोळा बी लय लाल, ह्या हे डावा डोळा लय लाल भडक झालता.
कशाने होती एक डोळा कशाने लाल झाला काय?
काय माहिती
मग काय म्हणलं डॉक्टर?
काय नाही, तसली टूब बा बाटली दिली बारकी एक,
काय
म्हणजे निवळलाय आता, पण सकाळी लय लाल होता. ते लिंबाचा रस गेलता जरा, त्यामुळे लाल झालता काय कोणास
हम्म काहीतरी काहीतरी
लय झालता डावा डोळा लाल. अजून सुद्धा अंग लागते कणकणी जरा, पण ती गोळ्या खाऊन अचानक ती परांड्याचा माझा एक मित्र आहे, त्याचा साडू तर काल दुपारी नुसती चक्कर आली म्हणून नाव झालं, आणि चक्कर आली म्हणून नाव झालं म्हणून दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेलं ते त्याला खाटावर झोपल्यावर अटॅक आला, आज खलास झाला.
अगो
त्या पोराचा स्टेटस बघितलं मी, म्हणलं काय झालं, तर म्हणलं असं असं झालं म्हणलं.
काय रोग निघाले ते बाया.
माणसाला कधी काय होईल ते सांगता येत नाही.
बाबा.
मला दुपारी तसंच व्हायचं, तापा जास्त होता, गोळी खाऊन मी आधी झोपलो होतो. मग ते डवळ्याचं पोरग आलतं एक ते आबा म्हणून, मग ती म्हणला ओ नाही योगेश नाना तुम्हाला ताप लय आहे म्हणला, चला दवाखान्यात. मग त्यांनीच नेलं दवाखान्यात, गाडीवर मी घेऊन गेलो, पण थांबला होता तेच दवाखान्यात.
नाही ताप
मग दुपारी दोन वाजता गेलतो,
ताप लय जायला खरा आहे.
त्यामुळे आता यायला उशीर झाला. मग त्याला म्हणलं जावं म्हणलं, मी येतो म्हणलं आता.
हं.
जरा डोळ्याला अंधार यायची, मग त्यामुळे मग तीच थांबला होता माझ्यापाशी वाढू. पिंपळण्याला जायचं होतं दवाखान्यात, पण म्हणलं जावं इकडंच. ते लवळला बी लय गर्दी असते चोपडे डॉक्टरकडं.
हं.
आणि ते विशाल डॉक्टर त्या ह्यांच्या त्या आपल्या पोरांना कुरडूतल्या फोन केला तर ती म्हणलं विशाल डॉक्टर नाही तर. म्हणलं जावं कुरडूलाच, मग ते कुरडवाडीलाच.
मला कुर्डू कुर्डूच्या डॉक्टरचा गुण येतो बाबा. लय बिचारा चांगला आहे. हं. हं.
झालाय मित्रांनो आमचा भात आता झालाय भात तयार. तर चालतंय मग, करा भाऊ म्हणावं जेवण तुम्ही, आमची झाले ती म्हणून आता.
करा करा पा साहेब जेवण. आम्ही तर सात वाजताच खाऊन बसतो.
हा मला यायला उशीर झालता, त्याच्यामुळं मग त्यांनी शिराच केला, सकाळी बी काय नव्हतं केलं. तर चालतंय मित्रांनो, मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. सगळ्याला गुड नाईट, सगळ्याला शुभरात्री, बाय.